घरी काळे केळं राहिले तर काय करायचं? आपण चांगले केळं खातो आणि काळे पडलेले केळं खात नाही, तर त्याची एक रेसिपी करून दाखवणार आहे, शेवटपर्यंत बघा. हॅलो नमस्कार, आज मी अतिशय सिंपल पद्धतीने रेसिपी घेऊन आलेली आहे. आपल्याकडे केळं असतात आणि केळं आपण कसे चांगले केळं असले तर खाऊन घेतो आणि उरलेले केळं आपण खात नाही, वाया जाते, त्याचे कवर काळे पडतात. परंतु आजपासून तुमचे केळं वाया जाणार नाही म्हणून अशाच पद्धतीची एक रेसिपी घेऊन आली आहे आणि झटपट होणारे केळापासून आज मी तुम्हाला खूप टेस्टी असे shankarpale करून दाखवणार आहे. आता मुलं घरी आहे, मुलांना काहीतरी चटोरं खायला हवं म्हणून अशाच पद्धतीची एक रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत आहे आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करू. उरलेले दोन तीन दिवसाचे केळं आहे आणि हे केळाचे कवर काळे पडलेले आहे, परंतु आतून चांगलेच असतात. मग याचा आपण काय उपयोग करायचा? बरेच वेळेला आपण फेकून देतो, पण याच्यापासून अतिशय सुंदर अशी रेसिपी होते. याचे आपल्याला पूर्ण कवर काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला केळाचा उपयोग करायचा आहे आणि ते मॅश करून घ्यायचे आहे. एका वाटीने करा किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. आणि सगळं मॅश झाल्यानंतर मग काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य टाकायचे आहे. आता एक वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. वाटीचा आकारसुद्धा मध्यम छोटीच वाटी आहे आणि एक वाटीला त्याच्यामध्येच एक वाटी मी मैदा पण घेतलेला आहे. आता हे प्रमाण पूर्ण योग्य नाही आहे, कारण आपल्याला काय आहे जसं वाटेल त्याप्रमाणे आपल्याला टाकता येईल. आता इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि त्या वाटीमध्येच मी मिक्सरच्या पॉटमध्ये तिथे विलायची टाकणार आहे आणि त्याचं आपल्याला बारीक अशी कूट करून घ्यायचं आहे साखरेची. तर बारीक अशी भुकटी झालेली आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. पहिले मैदा, रवा आणि केळं याचं आपल्याला मिश्रण करायचं आहे एकत्र आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. आता साखर मी तेवढी साखर टाकणार नाही आहे, कारण केळं काय असतात ऑलरेडीच गोड असतात, म्हणून मी फक्त त्याच्यामध्ये पाच पाच ते सहा चम्मचच मी इथे साखरचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर परत तुम्ही साखर टाकू शकता. आता खूप सैलसर झालं म्हणून मी परत त्याच्यामध्ये एक वाटी मैद्याचा वापर केलेला आहे. म्हणजे आता आपण इथे किती वापर केलेला आहे, दोन वाटी मैदा आणि एक वाटी रवा असं इतकं प्रमाण आपण घेतलेलं आहे. आणि वरून नंतर काय करायचं, एक चमच तूप टाकायचं आणि दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं तुम्ही झाकू शकता किंवा तुम्ही लगेच करू शकता, असं काही नाही. त्याचे तीन उंडे केलेले आहे आणि मैद्याचं घोळण लावायचं आपल्याला आणि नंतर आपण काय करायचं, लाटून घ्यायची, पूर्ण पोळी अशी लाटून घ्यायची. आणि याचे मी आता तुम्हाला shankarpale करून दाखवणार आहे, चौकोनी shankarpale करणार आहे आणि सगळे आपल्याला एका प्लेटमध्ये काढायचे आहे. उरलेले जे दोन गोळे आहे ना त्याचेसुद्धा मी तसेच काप करून घेणार आहे आणि शंकरपाळ्याचे करणार आहे. आता हे कसं आहे, मधल्या वेळेस कसं मुलांना भूक लागते. आता मुलं कसे सुट्टीच्या दिवशी घरी आहे, त्यांना काहीतरी नवीन नवीन पदार्थ खायला आवडतात, म्हणून मी आज तुम्हाला ही केळ्याची अशी रेसिपी करून दाखव दाखवत आहे. आता तेल आपल्याला गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की नंतर आपल्याला त्यामध्ये shankarpale टाकायचे आहे. परंतु जरी तुम्हाला ते चिपकलेले दिसत असले परंतु ते मोकळे होतात आणि नंतर आपण काय करायचं, झाराणी आपल्याला खालून वर करायचे आणि एकसारखं कलर आणू द्यायचं. पण शक्यतोवर आपण थोडेसे लालसरच करायचे, कारण आतमध्ये आपण केळ टाकलेले आहे आणि रवासुद्धा आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपल्याला shankarpale काढून घ्यायचे आहे. आता उरलेले सर्व shankarpale तसेच तळून घेणार आहे आणि हे shankarpale अतिशय सुंदर लागतात. थंड होऊ द्यायचे आणि नंतर खायचे. अतिशय सुंदर लागतात खायला आणि टाइमपास म्हणून आहे, काही जास्त दिवस राहणार नाही आहे. दोन किंवा तीन दिवसामध्ये स पूर्ण मुलं खाऊन टाकणार आहे.
याची टेस्ट बरोबर केळ्यासारखीच लागत आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा आणि खात राहा. धन्यवाद.